आंतरजातीय विवाहाला प्रोत्साहन ज्या शाहूराजांनी दिलं, जाती अंताची लढाई ज्या फुले शाहू आंबेडकरांनी देशाला दिली, हे महाराष्ट्र सगळ्यांना समानतेची वागणूक कधीपर्यंत देणार नाही जोपर्यंत आंतरजातीय विवाह होणार नाही. ता समाज सुधारक म्हणून राजर्षी शाहू महाराजांनी जे तत्व महाराष्ट्राला दिलं त्या राजर्षी शाहू महाराजांची एक लाईन मी बोलून दाखवली. अरे मी कुठे लग्न लावायला गेलो होतो? आणि बरं माझं काय म्हणणं आहे याच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्र शासनाची पन्नास हजार रुपये जर आंतरजातीय विवाह केला तर महाराष्ट्र शासन पन्नास हजार रुपये देतं. अरे स्वीकारलं म्हणजे दाखले काढून आत सामील झालेत ना. हा जी आर काढून महाराष्ट्र शासनानं आमचं आरक्षण संपवलंय ना. कधी कायदा चॅलेंज होईल, कधी रद्द होईल तेव्हा होईल, पण आज रोजी आमचं आरक्षण संपलंय, करणार नाही. तुम्ही आमचं पंचायत राजमधलं आरक्षण काढून घेतलंय, तुम्ही आमचं लोकल बॉडीज मधलं आरक्षण काढून घेतलंय, तुम्ही आमचं शिक्षण नोकऱ्यातलं आरक्षण काढून घेतलंय, पण तुमच्या आमदारकीचा आणि खासदारकीचा मार्ग मात्र आमच्या गटातून, गावातून, वाड्यावरून, तांड्यावरून, वस्त्यावरून जातो. आणि तुम्ही आम्हाला जर मत मागायला आला तर आमचं आरक्षण जाताना तुम्ही कुणा कुणाला पाठिंबा.
तर मंडळी, आता Lakshman Hake यांनी जे केलेलं कृत्य आहे त्याच्यापासून कसं वाचवायचं म्हणून आता इतिहासाचे पाने Lakshman Hake हे बघत आहात. तर म्हणतात की आता ती सुरुवात जी केली होती ती छत्रपती शाहू महाराज यांच्या काळामध्ये सुरू झाली, त्यांनी ती प्रथा सुरू केली म्हणून मी असं बोललो बाबा, असं Lakshman Hake यांचं म्हणणं आहे. मग Lakshman Hake तुम्ही जर एवढ्या प्रथा पाळत होतात तर मग तुमच्या घरापासूनच तुम्ही सुरुवात करा ना. तुम्हाला जर एवढाच पुळका आहे तर तिकडे रमेश पाटील मंडोळा लावून बसले आहेत, करा काहीतरी त्यांचं म्हणावं घ्या. नाही, परंतु तुम्ही कुणाच्या आई बहिणीबद्दल, कुणाच्या लेकीबद्दल बोलतायत, महाराष्ट्र खवळतो, मग तुम्हाला इतिहासाचे पाने दिसतात, मग अंग काढायचा प्रयत्न करायचा, पुन्हा सरकारवर नाव घालायचं, सरकार त्याला पन्नास हजार रुपये अनुदान देतं वगैरे वगैरे. मग तुला दलाली करायची तर सवयच आहे पहिल्यापासून, कर ना. तुला असे विकून पैसा भेटेल, दे लाखाचे ला लग्न लावून आंतरविवाह जातीचे, तिकून पैसा छाप ना. तुझ्यापासून घरातल्यापासून सुरू कर ना. कोणाच्या आई बहिणीचे असे तू का ताशे रोडून घेतो, कशामुळे तू दोन समाजामध्ये तेढ निर्माण करतो? तर मंडळी, हा विषय बाजूला सोडा. Lakshman Hake प्रत्येक बाईटमध्ये सांगतो की आमचं शैक्षणिक आरक्षण गेलं आणि त्याच्यासोबत एक टॅगलाईन तो जोडतो. ती टॅगलाईन कोणती? आमचं राजकीय बी आरक्षण गेलं. मग मंडळी मला एक सांगा, आमदार खासदार व्हायला सर्वात आधी कशापासून सुरुवात करावी लागते? सरपंच, जिल्हा परिषद, पंचायत समिती, मग आमदारकी मिळते. मग आता पंचायत समिती, राज समि जिल्हा परिषदेचं आरक्षण गेल्यापास गेल्यामुळेच आणि पहिल्यापासून ह्याचं तेच ब हे होतं की आमचा राजकीय आरक्षण जाईल. तसं विचार जर केला तर मराठा समाज आणि धनगर समाज महाराष्ट्रामध्ये यांची मोठी लोकसंख्या आहे. जर एका जातीचं जरी धनगर समाजासाठी यांनी जर मोर्चे काढले असते तर तो खूप प्रसिद्ध झाला असता.
परंतु नाही, याला सगळ्याचाच बॉस व्हायचं आहे, लीडर स्टेप बाय स्टेप पुढे जायचं आहे. याला डायरेक्ट आमदार खासदारकीला उभं राहायचं आहे. आमदार खासदारकीला लोकांनी ह्याची लायकी दाखवून दिली, याला तीनशे बी मतदान पडलं नाही. मग याला सुरुवात करायची असेल ती पंचायत समिती जिल्हा परिषदपासून. मग आता तेच राजकीय आरक्षण गेलं ना, म्हणून ह्याच्या बुडाला आग लागली आहे की बाबा हो वा जागे व्हा, आपलं राजकीय आरक्षण संपलं आहे. मग ह्याला खतपाणी घालणारं कुठून येतं हे उभ्या महाराष्ट्राला माहिती, याला बीड जिल्ह्यातून खतपाणी घालते. म्हणजे वाल्मिक कराडची जागा ही ह्या व्यक्तीने घेतली. वाल्मिक कराडची जागा आहे ना, ह्या हाकेने घेतली आहे सध्या जातीवर तेढ निर्माण करायची. हा Lakshman Hake काय काय बरळतोय, राजकीय आरक्षण गेलं म्हणून सांगतोय आणि लिकेच्या आईबाईला बोलतोय. आम्ही असे कुठल्याही व्यक्तीवर आतापर्यंत रेच नेत्यावर व्हिडिओ बनवले नाही, परंतु ज्या समाजाचं वर्चस्व आहे, ज्या समाजाला भारतामध्ये नाही जगभरात त्या समाजाची ओळख आहे, त्या समाजाला खाली दाखवण्याचं काम आणि त्या लेकीबाईला बोलतो म्हणून आम्हाला ह्याच्याबद्दल असे व्हिडिओ बनावं लागतात. मंडळी, कोणाचं आरक्षण गेलेलं नाही. ह्या भामट्याला फक्त स्वतःचं राजकीय वर्चस्व गाजायचं आहे म्हणून हा बोंबलून लोकांना सांगतो आपलं राजकीय आरक्षण गेलेलं आहे, असं बिलकुल नाही मित्रांनो. ह्याला सुरुवात करायची होती पंचायत राज समितीपासून आणि याला मेंबर उभा करायचे होते ओबीसीमध्ये लय म्हणते. अजून कुठे गेलं आहे ना, तुम्हाला जेवढ्या जागा मिळाल्या तेवढ्या तुम्ही खाना. असं कोण म्हणतं की तुम्ही नको हे करू म्हणून. मराठा समाज असं जातीय तर करणार नाही, परंतु ह्याला काय करायचं की ह्याला येणाऱ्या काळात मोठं लीडर व्हायचं आहे. जिल्हा परिषद आपलीच, आमदारकी आपलीच. आणि ह्यांनी कुठल्या ओबीसी समाजात आमदार आमदाराला बोलल्याला बघितलं का नाही? जो मराठा समाजाला सपोर्ट करेल त्यालाच हा टार्गेट करतो. मग कुठलाही मराठा समाजाचा नेता असो, कुठलाही आमदार असो, त्यालाच हा बोलतो, कारण का तो मराठा समाजाला सपोर्ट करतोय. मग मला एक सांगा मंडळी, एकशे बारा आमदार हे मराठा समाजात समाजाचे आहेत आणि बाकी हे सर्व ओबीसी एस टी वगैरे प्रवर्गातील असतील. मग त्या समाजाला मराठा समाजातील लोकांनी मतदान दिलं नाही का? मग ते लोक असेच म्हणतात का? हा कुठल्या बुद्धीचा माणूस आहे की महाराष्ट्रामध्ये दंगल घडवण्याचं काम करत आहे की मणिपूरसारखं यांनी परिस्थिती करू नये. मंडळी, तुम्ही बळी पडू नका. हा फक्त दंगल घडवण्याचं काम करतोय, मोठाले मोठाल्या नेत्यांना टार्गेट करतोय. आता ओबीसी आणि मराठा हे मत त्याला विभागायचं आहे आणि ह्याच्या पाठीमागं बीड जिल्ह्यातीलच काही लोक आहेत, हे तर तुम्हाला सांगायची गरज नाही. तुम्ही बळी पडू नका. जे सत्य आहे ते आम्ही तुम्हाला सांगत असतो. बाकी तुम्ही हुशार लोक आहात, तुमचं काय मन मन आहे किंवा व्यक्त व्हायचं असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. आणि लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.